हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण रव्याचे पाकातील लाडू बनवणार आहोत. तुम्हाला नक्की आवडणार आहे, कारण हे लाडू अत्यंत खुसखुशीत, मऊसूत आणि चवीला खूप छान लागतात. तुम्हाला एक लाडू मी इथे तोडून दाखवत आहे. एकदम पेढ्यासारखा मऊसूत झालेला आहे. तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये जर तुम्ही नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच तिथे बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. चला तर मग लाडू बनवायला सुरुवात करूयात. पाकातील रव्याचे लाडू बनवण्यासाठी इथे मी 4 वाटी 0 नंबरचा एकदम बारीक रवा घेतलेला आहे. गॅस चालू करायचा आणि एकदा का कढई तापली की गॅस पुन्हा कमी करायचा आहे आणि कमीत कमी गॅसवर एकसारखा हलवत हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीचे 5 ते 6 मिनिटे हा रवा आपल्याला कोरडाच भाजून घ्यायचा आहे. त्यानंतरच यामध्ये तूप घालायचं आहे. 4 वाटी रव्यासाठी अर्धी ते पाऊण वाटी घट्टसर साजूक तूप घेतलेलं आहे आणि आता 5 ते 6 मिनिटांनंतर यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. एकदम नाही घालायचं, थोडंसं तूप आपल्याला शिल्लक ठेवायचं आहे. आणि आता कमी गॅसवर आपल्याला हा रवा छान गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मात्र हा रवा अजिबात करपू द्यायचा नाही किंवा खूप कडक किंवा लाल होऊ द्यायचा नाही, छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा चांगला भाजायला सुरुवात झाली की त्याच्यातून छान सुगंध येतो आणि रंगसुद्धा थोडासा चेंज होतो, म्हणजे आपला रवा व्यवस्थित भाजला असं समजायचं. तर तुम्ही बघू शकता रव्याला खूप छान रंग आलेला आहे, एकदम परफेक्ट असा रवा भाजलेला आहे आणि यापेक्षा आता जास्त रवा आपल्याला भाजायचा नाही. आणि आता आपल्याला साखरेचा पाक बनवायला घ्यायचा आहे. साखरेचा पाक बनवण्यासाठी मी इथे 2 वाटी साखर घेतलेली आहे आणि साखर बुडेल इतपतच आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आणि साखर विरघळून घ्यायची आहे. एकदा का साखरेला उकळी आली की 2 उकळ्यांनंतर लगेचच आपला पाक तयार व्हायला सुरुवात होते आणि मध्ये मध्ये पाक चेक करायचा आहे झाला की नाही. आपल्याला हा पाक खूप घट्टही करायचा नाही किंवा खूप पातळही करायचा नाही. 2 बोटांमध्ये पाक घेतला की तो मधासारखा चिकट आणि एक तार आली की समजून घ्यायचा आपला पाक इथे झालेला आहे. गॅस बंद करायचा. आता हा रवा व्यवस्थित खालीवर करून घ्यायचा आहे आणि सुरुवातीला यामध्ये अर्धा पाक ओतून घ्यायचा आहे आणि हा व्यवस्थित मिक्स झाला की नंतर दुसरा पाक मिक्स करून घ्यायचा आहे आणि अगदी पटापट करायचा आहे.
पाक गरम असतानाच. आता यामध्ये बाकीचा सगळाच पाक घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचा. आपल्याला ह्याचे लगेचच लाडू बनवायला घ्यायचे नाही, तर हा रवा पाकामध्ये चांगला मुरू द्यायचा आहे, चांगला भिजू द्यायचा. म्हणजे हा रवा जो आहे तो चांगला फुलून येतो आणि चांगला मऊसूत भिजला जातो. त्यानंतरच आपल्याला लाडू बनवायला घ्यायचे आहेत. मात्र मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे. जर तुमचा पाक थोडासा घट्ट झाला आणि जर तुम्ही लवकर जर बघितलं नाही तर मात्र हा रवा कोरडा होऊ शकतो आणि लाडू बांधता येणार नाही. तोपर्यंत मी एक मोठी वाटी सुकं खोबरं मोठ्या छिद्राच्या किसणीने किसून घेतलेलं आहे आणि ते भाजून घेतलेलं आहे. 10 ते 12 काजू आणि 10 ते 12 बदामाचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. आणि आता हे रव्याचं मिश्रण पुन्हा एकदा खालीवर करून घ्यायचं आहे. तर मी हे पहिल्यांदा खालीवर करून घेणार आहे आणि हे अजूनही ओलसर आहे आणि जवळजवळ 20 मिनिटे हे मी झाकून ठेवलेलं होतं आणि 20 मिनिटे झालेली आहे तरी हा रवा अजून थोडासा ओलसर आहे, परंतु त्याला छान चिकटपणा आला आहे. आता हे पुन्हा झाकून ठेवायचं आहे. आता मात्र रवा अगदी व्यवस्थित भिजलेला आहे आणि खूप छान फुलून आलेला आहे. रवा इथे अर्धा तास पाकामध्ये भिजत होता आणि खूप छान फुलून आलेला आहे आणि एकदम मऊसूत झालेला आहे. आता यामध्ये मी साखर मिश्रित वेलचीची पूड 1 चमचा घालून घेतलेली आहे. ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि यामध्ये ज्या गाठी तयार झालेल्या आहेत त्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत. एकदम प्लेन असा हा रवा करून घ्यायचा आहे. त्यानंतरच लाडू बनवायला घ्यायचे आहेत. आता इथे रव्यामध्ये जे उरलेलं तूप होतं ते यामध्ये सगळंच घालून घ्यायचं आहे. मी रवा भाजताना सगळंच तूप घातलेलं नव्हतं, तर असं आयत्या वेळी साजूक तूप घातलं की लाडूला अजून छान चव येते. आणि सगळंच तूप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये खोबऱ्याचा किस आणि काजू बदामाचे बारीक तुकडे घालून घ्यायचे आणि चांगले मिक्स करायचे आहे. खोबरं आपण मोठ्या छिद्राच्या किसणीने किसून घेतलेलं होतं आणि काजू बदामाचे तुकडेसुद्धा छोटे छोटे करून घेतलेत, खूप बारीक नाही, त्यामुळे लाडूला वरतून एकदम प्लेन गोल आकार येणार नाही, थोडेसे ओबडधोबड दिसतील, मात्र चवीला अप्रतिम लागतात असे लाडू. तुम्हाला खोबरं घालायचं नसेल तर तुम्ही खोबरं स्किपसुद्धा करू शकता, परंतु खोबऱ्यामुळे लाडू खरंच खूप छान लागतात रव्याचे, नक्की घालून बघा. मात्र हे लाडू खूप दिवसांसाठी टिकत नाही, 7 ते 8 दिवसापर्यंत हे लाडू व्यवस्थित राहतात. आणि मी इथे अर्धा किलोच्या प्रमाणातच बनवलेले आहेत, त्यामुळे मी इथे एक मोठी वाटी भरून खोबऱ्याचा किस घातलेला आहे आणि भाजून घालायचा म्हणजे अजून छान चव येते.
आता इथे आपण अशाच पद्धतीने सगळे लाडू बनवून घेणार आहे. इथे आपले लाडू तयार झालेले आहेत आणि एकदम चविष्ट, खुसखुशीत आणि अगदी मऊसूद झालेले आहेत. तुम्हाला नक्कीच आवडतील. त्यामुळे तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने रव्याचे पाकातील लाडू बनवून बघा आणि कमेंटद्वारे तुमचे लाडू कसे झालेत ते सांगायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलमध्ये जर तुम्ही नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच तिथे बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you. Bye.